मंडळी, आपल्या आसपास असणाऱ्या प्रत्येक गोष्टीमध्ये भगवंत असतो. हे भक्त प्रल्हादाच्या गोष्टीतून लहानपणापासून आपण ऐकत आलो आहोत. आपला आपल्या देवावर खूप विश्वास आहे. त्यांचे अस्तित्व नेहमीच आपल्या भक्तीनुसार आपणास जाणवत असते. जेव्हाही संकटाच्या वेळी सर्व मार्ग बंद होतात आणि आपण पराभवाच्या वादळात पुरते अडकलेलो असतो, त्यावेळी जो कोणी आपणास मदतीचा हात देतो आपणास ती व्यक्ती देवाचा अंश वाटत असते. पण अजूनही आपल्यातले कित्येक जण असे आहेत की त्यांचा देव असण्यावरच विश्वास नाही किंवा त्यांचा विश्वास डगमगत असतो. तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ. यामध्ये आज आपण पाहूया की देव आपले अस्तित्व कसे आपणास दाखवून देतात. देवाचे पृथ्वीवर असणारे वास्तव्य नक्कीच यातून आपणास उमगेल. या घटनांचा नक्की विचार करा. 1. गंगाजल कितीही दिवस साठवून ठेवले तरीही त्यात अळी होत नाही. पण इतर कोणतेही पाणी जास्त दिवस जर साठवून ठेवले असता त्यात लगेचच अळी होतात. 2. अमरनाथचे शिवलिंग स्वतः आपोआप तयार होते. नाहीतर एरवी बर्फाला आकार देण्यासाठी आपण कितीतरी भांड्यांचा वापर करत असतो. 3. उडीसामधील श्री जगन्नाथ मंदिराची पताका हवेच्या उलट्या दिशेने फडकत असते. या उलट तेथील इतर मंदिरांच्या पताका मात्र हवेच्या दिशेनंच फडकत असतात. 4. केदारनाथ येथे नैसर्गिक आपदा होऊन सर्वत्र विनाश झाला होता. कित्येक लोक, मोठी मोठी घरं, इमारती, डोंगर, झाडं अगदी कागदाप्रमाणे पाण्यात वाहत गेली. पण भोलेनाथांचे मंदिर जसेच्या तसे कोणतेही नुकसान न होता स्थिर होते व आजही आहे. 5. निधिवन आणि वृंदावनमध्ये आजही श्रीकृष्ण यांचे वास्तव्य भक्तांना जाणवत असते. निधिवनात सायंकाळनंतर माकड, मांजर, पक्षी कोणतेही प्राणी रात्रभर थांबत नाही, कारण तेथे श्रीकृष्ण आणि गोपिकांची रासलीला चालते अशी मान्यता आहे. आजही वृंदावनमधील श्री बांके बिहारी यांच्या मंदिरात प्रत्येक 2 मिनिटाला पडदा टाकला जातो. 6. तानोट माता मंदिर परिसरात अनेकदा युद्ध झाले आहे. आजूबाजूचा सर्व परिसर बॉम्ब हल्ल्याने उद्ध्वस्त झाले, पण तानोट माता मंदिराला कोणतीही क्षती पोहोचली नाही. 7. आजही कैलास पर्वतावर कोणीही चढाई करू शकले नाही. कैलास पर्वतापेक्षा जास्त उंच एव्हरेस्ट शिखर आहे व आत्तापर्यंत 7000हून जास्त लोकांनी एव्हरेस्ट शिखर गाठले आहे. पण त्यापेक्षा 2000 मीटर कमी उंचीचे कैलास शिखर मात्र आजतागायत कोणीही चढू शकले नाही. जगभरातील भरपूर पर्वतारोहींनी कैलास शिखरावर चढण्याचा प्रयत्न केला, पण ते अर्धे अंतर देखील चढू शकले नाही. त्यांचं असं म्हणणं होतं की आम्ही फिरून फिरून पुन्हा एकच ठिकाणी वारंवार येत होतो. वरती ओम नामाचा ध्वनी ऐकू येतो. कैलास पर्वतावर पृथ्वीपेक्षा समय खूप जलद गतीने पुढे जातो.
८. उडीसामधील भगवान जगन्नाथ मंदिरातील महाप्रसादाचे गूढ आजपर्यंत कुणालाच समजले नाही. या मंदिरातील रसोईघरात प्रभू जगन्नाथांसाठी 56 प्रकारचे भोग शिजवले जातात. हे अन्न तयार करताना 7 मटक्यांमध्ये कच्चे अन्न ठेवले जाते व नंतर ही 7 मातीचे मटके एकावर एक रचून चुलीवर ठेवली जातात. यात देवाची लीला अशी की या मटक्यांमधून सर्वात वर ठेवलेल्या मटक्यातील अन्न सर्वप्रथम शिजले जाते व सर्वात खाली ठेवलेल्या मटक्यातील अन्न शेवटी शिजले जाते. धगधगत्या अग्नीवर ही मटके ठेवून देखील अन्न कधीही जळत नाही. अशा प्रकारे 56 भोग जगन्नाथ प्रभूला चढविल्यानंतर हा महाप्रसाद सर्व भक्तांना वाटण्यात येतो. येथे आलेला भाविक कधीही उपाशी राहत नाही, कधीही हा महाप्रसाद कमी पडत नाही आणि कधी उरत देखील नाही. व्हिडिओत सांगितलेल्या सर्व गोष्टी या खऱ्या आहेत, खोट्या अजिबात नाही. पण लक्षात असू द्या, कोणतीही अफवा पसरवण्याचा माझा हेतू नाही. या घटनांमधून एकच सिद्ध होते की खरंच आजही या पृथ्वीवर देवाचे वास्तव्य आहे.